हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
कृषी कल्याण या यूट्यूब चॅनलचे ओनर बोलत आहात ना?
हा, कृषी कल्याण यूट्यूब चॅनल. हा, तर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातलं एक डिटेलमध्ये माहिती आलेला आहे आणि तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून शेतकऱ्यांना माहिती होईल.
हां. हां हां. Okay okay.
तर सर्वात प्रथम मी सांगेल की 29 तारखेला येणाऱ्या म्हणजे 29 सप्टेंबरला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे.
हां.
राज्यातील 29 जिल्ह्यातील 41,99,614 शेतकरी पात्र झालेले आहेत.
हां हां.
त्या शेतकऱ्यांना 1600 कोटी म्हणजे 1600 कोटी रुपये रक्कम जमा होणार आहे 29 तारखेला.
हां हां हां.
तर जिल्हानिहाय पात्र यादी बघायची आहे का तुम्हाला, सांगायची आहे का थोडक्यात?
हां, कोणत्या जिल्ह्याला किती मिळणार त्या संदर्भात माहिती द्या शेतकऱ्यांना तुम्ही थोडक्यात.
हां, तर सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की पहिला जिल्हा आहे अकोला.
हां. हां हां.
अकोला जिल्ह्यातील 1,36,707 शेतकरी पात्र आहेत.
हां.
या शेतकऱ्यांना 29 सप्टेंबरला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे.
येणार आहे 29 सप्टेंबरला.
हां, दुसरा जिल्हा अमरावती 1,43,097 शेतकरी.
हां.
पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील 2,58,102 शेतकरी.
हां.
कोल्हापूर जिल्ह्यातील 30,128 शेतकरी. चंद्रपूर जिल्ह्यातील 47,667 शेतकरी.
हां.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,11,216 शेतकरी. जळगाव जिल्ह्यातील 1,96,948 शेतकरी.
हां हां.
जालना जिल्ह्यातील 3,20,066 शेतकरी. याचबरोबर धुळे जिल्ह्यातील 41,625, धाराशिव जिल्ह्यातील 2,10,019, नंदुरबार जिल्ह्यातील 41,154, नागपूर जिल्ह्यातील 52,725, नांदेड 3,52,993 शेतकरी, नाशिक 95,706 शेतकरी, पुणे 18,511 शेतकरी, परभणी 2,96,654 शेतकरी, बुलढाणा 2,96,853, बीड 3,66,059 शेतकरी, यवतमाळ 2,09,602 शेतकरी, लातूर 2,44,612, याचबरोबर वर्धा 80,491 शेतकरी, वाशिम 1,62,670 शेतकरी, सांगली 23,762 शेतकरी, सातारा 89,109 शेतकरी, सोलापूर 49,419 शेतकरी, हिंगोली 2,11,830, गडचिरोली 1,193 शेतकरी, भंडारा फक्त 454 आणि गोंदिया फक्त 2 शेतकरी.
हां. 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 हं. हां. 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 हां हां. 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 हां.
अशा प्रकारची कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी 29 जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यातील यादी आहे.
हां.
आणि आता जवळपास आता भरपूर शेतकरी म्हणतील की बा आमच्या जिल्ह्यात एवढे शेतकरी आहेत, मग एवढेच कमी का शेतकरी पात्र केले?
हां.
तर त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की बा ही पहिल्या टप्प्यातील यादी आहे आणि एकूण 90 लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र होणार.
हां.
आणि फक्त या पहिल्या टप्प्यामध्ये 41 जवळपास 41 लाख शेतकरी पात्र केले आहेत आणि जवळपास दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित शेतकरी पात्र होणार आहेत.
हां हां.
आणि का बा 41 लाख पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांना अनुदान येणार, बाकीच्यांना का नाही येणार, हा शेतकऱ्यांच्या मनामध्ये साधारणतः प्रश्न येतोच.
हां हां, हे प्रश्न पडलेलाच आहे शेतकऱ्यांना.
हां, तर त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की भरपूर शेतकऱ्यांची नाहरकत प्रमाणपत्रे सामायिक खातेदार शेतकऱ्यांची दिलेली नाहीत. काही शेतकऱ्यांची KYC बाकी आहे. काही शेतकऱ्यांची जवळपास संमतीपत्र कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून अपलोड करण्यात आले नाहीत. याचबरोबर काही शेतकऱ्यांनी संमतीपत्र दिलेली नाहीत. मग असे प्रॉब्लेममुळे ते काही शेतकरी वंचित राहिले आहेत आणि त्या शेतकऱ्यांचं काम सध्या दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न किंवा भरपूर शेतकऱ्यांना संभ्रम आहे की दादा eKYC कोणत्या शेतकऱ्यांना करावी लागेल आणि कोणत्या शेतकऱ्यांना eKYC ची करायची गरज नाही, बरोबर.
हां. हां, बरोबर आहे.
तर जे शेतकरी PM किसान आणि नमो शेतकरीचे लाभार्थी आहेत त्यांना मात्र KYC करायची गरज नाही.
हां हां हां.
पण जे शेतकरी PM किसानचे आणि नमो शेतकरीचे लाभार्थी नाहीत त्यांना नमो शेतकरीचे PM किसानचे पैसे भेटत नाहीत, त्यांना मात्र KYC करावी लागेल.
हां हां.
आता भरपूर शेतकरी म्हणतात की मग आम्हालाच का करावी लागेल, यालाच का करायची गरज नाही, कारण की PM किसानचा जे काही लाभार्थी आहेत त्यांनी PM किसानसाठी ऑलरेडी eKYC केलेली आहे.
हां हां. हां, बरोबर आहे.
मग PM किसानचा डेटा याच्यासाठी मॅच केला जाणार आहे आणि मॅच केलेला 41 लाख शेतकऱ्यांचा आता जी काही तुम्हाला यादी सांगितली ते सर्व डेटा PM किसानशी मॅच केलेले आहे, सर्व शेतकऱ्यांचा डेटा मॅच झालेला आहे.
हां हां. हां.
मग आता काही शेतकऱ्यांचं मॅचिंग करणं सुरू आहे, काही शेतकऱ्यांचं मॅच होत नाही, काही शेतकऱ्यांचं मिस मॅच होत आहे.
हां, बरोबर आहे.
त्याच्यामुळं ते पहिल्या टप्प्यात 41 लाख शेतकरी पात्र केलेत. 1600 कोटी रुपयाची रक्कम मंजूर झालेली आहे आणि 29 सप्टेंबर 2024 रोजी याचं वितरण होणार.
हां. हां हां.
आणि आता भरपूर शेतकरी म्हणतात की बाबा तुम्ही यूट्यूबवाले चुकीच्या तारखा सांगायले, परंतु आम्ही काही करू शकत नाही. राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून एक तारीख दिलेली होती, 21 ऑगस्टला पैसे
हां हां. 21 ऑगस्टला.
येणार सांगलं होतं, पण त्या तारखेला आलं नाही.
हां हां.
पुन्हा धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून 10 सप्टेंबर तारीख दिली, त्याही तारखेला आलं नाही. मग 21 सप्टेंबर दिली या महिन्याची, त्याही तारखेला आलं नाही. आणि आजची तारीख होती 26 सप्टेंबरची, ती दिली होती, आजही जमा झालं नाही.
हां. हां हां.
म्हणजे कृषी मंत्री चुकतं, म्हणजे शासन जे काय तारखा देते शासन चुकतं, त्याला आपण काय करू शकत नाही. जे सरकार सांगते तेच आपण सांगत असतो, बरोबर की नाही?
हां, बरोबर आहे.
मग याच्यामध्ये चूक आमच्यासारख्या सांगणाऱ्या लोकांची नाहीये. वाटल्यास काही शेतकऱ्यांना ही माहिती खोटी वाटत असेल तर त्यांनी बातम्या बघू शकता, कृषी मंत्र्यांचं स्टेटमेंट बघू शकता.
हं. हां, बरोबर आहे.
तर या पद्धतीने मी तुम्हाला कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातली माहिती सांगली. तुमचे काही प्रश्न आणि शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
तर शेतकऱ्यांचे प्रश्न आता जे आहे ते पुढील व्हिडिओमध्ये आपण घेऊच. पण ज्या शेतकऱ्यांनी या चॅनलला सपोर्ट नसेल केला तर त्यांनी सपोर्टसुद्धा करा या चॅनलला, कारण की आपण शेतकऱ्यांची विशेष माहिती या चॅनलवरती घेऊन येत असतो.
हां, सबस्क्राईब करावे सर्व शेतकरी बांधवांनी या चॅनलला, आणि जेणेकरून सगळी तुम्हाला तुमच्या घर बसल्या तुमच्या मोबाईलवर माहिती भेटेल.
हां हां. ओके ओके, धन्यवाद सर.
हां, ओके, धन्यवाद.